विंचूर-प्रकाशा महामार्गावरील हलगर्जीपणा, वाहन चालकांचे जीव टांगणीला. विंचूर-प्रकाशा महामार्गाचं काम सटाणा येथील सुकड नाला ते देवळा तालुक्यापर्यंत सुरू असून ठेकेदार गोयल कंपनीकडून रस्त्याच्या केवळ एका बाजूचं काम सुरू आहे. त्यामुळे वाहन चालकांना एका बाजूनच वाहतूक करावी लागते, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी मोठ्या वाहनांच्या प्रखर हेडलाईट्समुळे पुढील रस्ता दिसणं कठीण होत आहे. अशातच तुर्की होडीजवळील गोयल कंपनीच्या डेपोसमोर एम एच पंधरा के अकरा त्रेसष्ट क्रमांकाच्या ट्रॅव्हल्स गाडीला रस्त्याचा अंदाज न आल्यानं ती थेट रस्त्याच्या खाली चारीत उतरली. सुदैवानं जीवितहानी झाली नाही, मात्र ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे मोठा अपघात होऊ शकला असता. आश्चर्याची बाब म्हणजे रस्त्यावर कुठलेही दिशादर्शक फलक, रिफ्लेक्टर, मातीच्या गोण्या किंवा इतर सुरक्षा उपाय नाहीत. या गैरव्यवस्थेमुळे वाहन चालकांचा जीव धोक्यात आलाय. नाचता येईना अंगण वाकडं या म्हणीप्रमाणे ठेकेदारानं काम सुरू केलंय, पण सुरक्षिततेची कोणतीही जबाबदारी घेतलेली नाही. वाहन चालकांकडून दिशादर्शक फलक, रिफ्लेक्टर आणि इतर आवश्यक सुरक्षा उपाय तातडीनं करावेत अशी मागणी केली जाते. अन्यथा आता मोठा अपघात घडल्यास जबाबदार कोण? अशा होणाऱ्या अपघातांना विषयी प्रशासन आणि ठेकेदार यांना याचा जाब द्यावा लागेल. प्रतिनिधी भैयासाहेब माळी.